भारत न्यूजच्या प्रेक्षकांसाठी एक विशेष सूचना आणि निवेदन. आपण यांना पाहिलं का? कौशल विष्णू थोटे या नावाचा मुलगा, अंदाजे वय 20 वर्ष, हा दिनांक 20 मे 2025 रोजी हतनूर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून हरवला आहे. कोणास आढळून आल्यास कृपया 9665715717 किंवा 8830850317 या आमच्या दूरध्वनी क्रमांकावरती संपर्क साधा. आपणास अवश्य बक्षीस दिले जाईल. मुलाचं नाव आहे कौशल विष्णू थोटे, वय अंदाजे 20 वर्ष. धन्यवाद. सूचना संपली.
आपल्याला माहिती आहे, ऑपरेशन सिंदूरच्या काळामध्ये आपल्या दोन महिला ऑफिसर आपल्याला ब्रीफ करायला यायच्या, कारण आपल्याला मोदीजींनी विशेषतः महिलांना वैमानिक असतील, लढाईच्या कॉम्बॅट ऑपरेशन असेल, फ्रंटलाईन ऑपरेशन असेल, सगळीकडे आपल्या महिला ऑफिसर्सला त्या ठिकाणी संधी दिली, स्थान दिलं. पण त्या काळामध्येही अहिल्यादेवी पहिल्या अशा सेनानी होत्या, पहिल्या अशा शासक होत्या की ज्यांनी पूर्णपणे महिलांची सैन्याची तुकडी तयार केली आणि या तुकडीला प्रशिक्षित करून त्यांच्या माध्यमातून सुरक्षेची एक मोठी फळी तयार केली होती. त्या काळामध्ये अहिल्यादेवींनी, आज आपण म्हणतो मेक इन इंडिया, आत्मनिर्भर भारत, मोदीजींनी आत्मनिर्भर भारत केला, आपण ब्रह्मोस तयार केला. आपल्या ब्रह्मोसनी थेट जाऊन पाकिस्तानमध्ये त्या ठिकाणी त्यांचे एअर बेसेस तोडून टाकले, त्यामुळे पाकिस्तानला गुडघ्यावर यावं लागलं. आत्मनिर्भरता काय असते ही अहिल्यादेवींनी ओळखली होती आणि म्हणून त्यांनी त्या ठिकाणी निर्णय केला, शस्त्रांची आयात करायची नाही, शस्त्रांची निर्मिती करायची. आणि शस्त्र निर्मितीचा त्या काळातला कारखाना हा अहिल्याबाईंनी तयार केला आणि अतिशय वेगवेगळ्या प्रकारच्या तोफा, लांब पल्ल्याच्या तोफा, जवळच्या तोफा, वेगवेगळ्या प्रकारच्या बंदूक सदृश अशा प्रकारची यंत्र, अशा अनेक गोष्टी या अहिल्यादेवींनी निर्माण केल्या आणि त्यातनं 28 वर्ष त्यांचं राज्य होतं, पण त्यांच्या राज्याला कोणी नख देखील लावू शकलं नाही, अशा प्रकारचं काम त्यांचं होतं. अहिल्यादेवींनी त्या काळामध्ये न्यायदानाची जी व्यवस्था उभी केली, कारण कुठलंही राज्य हे तेव्हाच मोठं असतं ज्यावेळी त्या राज्यामध्ये सगळ्यांना समान न्याय असतो. छत्रपती शिवरायांनी माझ्या जातीचा आहे, माझ्या पातीचा आहे कधी विचार केला नाही.
ज्यावेळी मोठ्या मोठ्या त्या ठिकाणी लोकांनाही पकडून त्यांच्या पुढे आणलं, लोकांना वाटायचं अरे हे तर दुरून महाराजांच्या नात्यात येतात, आता महाराज काय निर्णय करणार. पण महाराज सांगायचे चूक केली आहे, चुकीला माफी नाही, त्याला तीच शिक्षा मिळेल जी सामान्य माणसाला शिक्षा मिळेल. हेच अहिल्यादेवींनी केलं. आणि आज जशी आपली कोर्टाची पद्धत आहे अगदी तशीच कोर्टाची पद्धत अहिल्यादेवींनी त्यांच्या राज्यकारभारामध्ये प्रस्थापित केली. त्यांची जी न्यायव्यवस्था आहे ती एक अतिशय चांगली न्यायव्यवस्था या ठिकाणी मानली जाते. व्यक्तिनिरपेक्ष, तो सावकार आहे की गरीब आहे, तो राजाचा मुलगा आहे की रंकाचा मुलगा आहे याचा विचार न करता न्याय देणारी न्यायव्यवस्था आणि गावापर्यंत कोर्टाची व्यवस्था उभ्या करणाऱ्या अहिल्यादेवी होत्या. आणि म्हणून कायदा आणि सुव्यवस्थेचं राज्य म्हणजे अहिल्यादेवींचं राज्य मानलं जायचं. समाजामध्ये जो वंचित आहे, जो गरीब आहे, याच्याकरता अनेक योजना त्या काळामध्ये त्यांनी सुरू केल्या आणि विशेषतः वनवासी आदिवासींकरता त्यांच्या राज्यामध्ये त्यांनी विशेष लक्ष देऊन त्यांना सर्व सोयी सुविधा मिळतील, त्यांचं उत्थान होईल याकरता अनेक योजना या पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी आखल्या. आणि म्हणूनच आपण जर त्यांच्या राज्य कारभाराबद्दल सांगत राहिलो तर 1 तास 2 तास देखील कमी पडतील. एक आदर्श राजा कसा असतो, एक आदर्श या ठिकाणी शासक कसा असतो, एक आदर्श राणी कशी असते, हे पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या संपूर्ण राज्य कारभारातून आपल्याला पाहायला मिळतं.
भारत न्यूजच्या प्रेक्षकांसाठी एक विशेष सूचना आणि निवेदन. आपण यांना पाहिलत का? कौशल विष्णू थोटे या नावाचा मुलगा, अंदाजे वय 20 वर्ष, हा दिनांक 20 मे 2025 रोजी हतनूर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून हरवला आहे. कोणास आढळून आल्यास कृपया 9665715717 किंवा 8830850317 या आमच्या दूरध्वनी क्रमांकावरती संपर्क साधा. आपणास अवश्य बक्षीस दिले जाईल. मुलाचं नाव आहे कौशल विष्णू थोटे, वय अंदाजे 20 वर्ष. धन्यवाद. सूचना संपली.